आज आपण फिशची रस्सा भाजी बघणार आहे आणि यामध्ये बिलकुलच वाटण वाटायची गरज नाही आहे आणि टेस्ट एक नंबर लागते, नक्की करून बघा. आणि 3 ते 4 जणांसाठी करत असाल आणि रस्सा कमी पाहिजे असेल तर अशाच प्रकारे करून बघा, खूप मस्त लागते. तर फिशची रस्सा भाजी करण्यासाठी फिश घेतलेली आहे आणि त्याला छान पहिल्यांदा 2 ते 3 पाण्याने मीठ लावून चांगलं स्वच्छ धुवून टाकायचं. मीठ आवर्जून टाका, कारण की हे कसं पाण्यामध्ये राहते तर चिकटपणा वगैरे निघून जातो थोडा. आणि नंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाली की त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून हाताने चांगलं मिक्स करायचं. आणि मिक्स करत असताना थोडी काळजी घ्यायची, नाहीतर काटे वगैरे टोचण्याची शक्यता असते. तर चांगलं मिक्स करून झालं की याला 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. आता फिशला 15 मिनटं मॅरिनेट होतपर्यंत आपण इकडे कांदा चिरून घ्यायचा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोकम लागणार आहे. कोकम नसेल तर तुम्ही इथे टोमॅटोसुद्धा टाकू शकता आणि सांबार. तर 15 मिनटं झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. नंतर त्यामध्ये तेल तापलं की जे 15 मिनटं झाले होते पीस, आपण जे फिश होती तिला मॅरिनेट करायला ठेवलं होतं हळद आणि मीठ लावून, ती छान अशी तळून घ्यायची. तळायची एकदम पूर्ण तळून नाही घ्यायची आहे, फक्त असं तिला कोटिंग आलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जर केली ना भाजी तर खूप मस्त लागते, नक्की करून बघा. एकदम एखादी मिनिट किंवा 30 सेकंद असं जरी तुम्ही हिला फ्राय केलं ना तरी चालेल. पूर्ण फिश आता तळून झालेली आहे. आता त्याच तेलामध्ये कांदा टाकला, छान असा बारीक चिरून घेतलेला, 1 ते 2 कांदे आहेत मीडियम साईजचे, आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे, सांबार म्हणतो आम्ही याला. तर छान याला कसं परतून घ्यायचं एखादी मिनिटभर. आणि कांदा छान परतून झाला की यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. 2 चमचे मी इथे घेतलेली आहे साधारणपणे, कारण की आपण यामध्ये अद्रक लसूणच्या पेस्ट व्यतिरिक्त काहीच टाकणार नाही आहे, त्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट थोडी जास्त घ्यायची. आणि 3-4 जणांसाठी करत असाल ना तर काही गरज नाही मसाला वगैरे वाटण्याची, तर खूप सारी भाजी असेल तर मसाला नक्कीच वाटावा लागेल. आता अद्रक लसूणची पेस्ट छान शिजलेली आहे, तर यामध्ये मी 3 कोकम घेतलेले आहे आणि याला छान पुन्हा परतून घ्यायचं. कोकम नसेल तर इथे टोमॅटो कापून तुम्ही इथे टाकू शकता. नंतर इथे अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच मी इथे तिखट टाकलेलं आहे. तिखट खूप जास्त आहे हे, त्यामुळे तिखट टाकलेलं आहे. आणि 1 ते 1.5 चम्मच मी इथे धनिया पावडर. याला छान परतून घ्यायचं आणि हे मसाले शिजवत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. आता इथे फक्त मी फिश करी मसाला आहे तो घेतलेला आहे, तर इथे एकच चम्मच मी तो यूज करणार आहे. फिश करी मसाला इझिली अवेलेबल होतो, कुठेही तुम्हाला मिळून जाईल दुकानामध्ये, किराणा दुकान. तर फिश करी मसाला 1 चम्मच घेतला, त्यालासुद्धा छान असं परतून घेतलं. आता इथे स्वादानुसार मीठ टाकायचं. आता एवढं लक्षात ठेवायचं की फिश जेव्हा आपण मॅरिनेट करायला ठेवली होती त्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं आणि तसेच आपण तळून घेतलेली आहे, त्यामुळे मीठ थोडं हिशोबाने टाकायचं. आता इथे थोडी कोथिंबीर टाकली आणि यालासुद्धा छान असं परतून घेतलं. थोडंसं किंचित असं जे आहे ना किंचित असं पाणी 2 चमचे वगैरे मी टाकलेलं आहे. आणि मसाला छान शिजण्यासाठी तर तेल नाही टाकलं जास्त, कारण की जेव्हा फिश तळली ना आपण त्यामध्ये सुद्धा भरपूर तेल साचल्या जातं. तर एवढूशाच तेलामध्ये बघू शकता मस्त अशी तर्री वगैरे येते आणि छान टेस्टी लागते भाजी. तर आता जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे किंवा रस्सा पाहिजे तेवढं पाणी इथे सोडू शकता. म्हणजे <laughs> जेवढं म्हणजे खूप नका सोडू, तुम्हाला 3-4 जणांना पुरेल अशा प्रकारे तुम्ही इथे सोडू शकता रस्सा. आता बघू शकता 1 ते 2 मिनिटानंतर मस्त असं जो आहे ना तमंग आलेला आहे, तर्री आलेली आहे. तर काय करायचं, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि याला 3 ते 4 मिनिटासाठी चांगला उकळू द्यायचं. बघू शकता मी जेवढा रस्सा सोडलेला होता त्यापेक्षा कमी झालेला आहे. म्हणजे रस्सा कडू द्यायचा, म्हणजे या स्टेजला जर रस्सा तुम्ही चांगला कडू दिला ना किंवा छान शिजू दिला तर आपल्याला फिशला कारण जास्त शिजवायचं नाही आहे यामध्ये, आधीच आपण तळलेली असते आणि फिश लवकर शिजल्या जाते, त्यामुळे रस्सा आधी छान असा कडून घ्यायचा. नंतर आता फिश टाकल्यानंतर तिला छान अशी दाबून घ्यायची रस्स्यामध्ये आतमध्ये आणि याला अजून पुन्हा 2 मिनिटासाठी चांगलं उकळी येऊ द्यायचं, म्हणजे लो फ्लेमवरच उकळी येऊ द्या. म्हणजे फिशचे पीसेस आहे ना पूर्ण साबूतही राहतात आणि तुटलेही जात नाही. नाहीतर काय होते की फिशचे तुकडे होऊन जातात, त्यामुळे ते खाण्याची मजा येत नाही. आता बघू शकता 2 मिनटं छान उकळून झाली की गॅस बंद केली आणि मस्तपैकी असं कोथिंबीर म्हणजेच संभार टाकला आणि बघू शकता मस्त अशी पीस फिशची आहे ना मस्त अशी शिजलेली आहे. हां आणि तुटत म्हणजे असे पूर्ण तुटून नाही गेलेली आहे. आणि जेव्हा फिश पूर्ण शिजल्या गेली की नाही गेली ते चेक करून घ्यायचं गॅस बंद करायच्या आधी. आता गॅस बंद केली आणि मस्त असे फिश सर्व करायची. तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत मस्त लागते. यामध्ये जो अर्क उतरतो ना रस्स्याचा, फिशचा रस्स्यामध्ये खूप छान लागते. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला ना तर प्लीज एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करू शकता, कारण की तुमच्या एका लाईकने खूप असा कॉन्फिडन्स वाढतो. आणि कमेंटसुद्धा करू शकता कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते.